रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब महानगरपालिकेचे माजी सभापती अमर पाटील यांचा येत्या सोमवारी वाढदिवस आहे आणि या निमित्त आपण कलमुली शहराला कसं आरोग्यमय ठेवता येईल या उद्देशाने अमर पाटीलने प्रत्येक शहरातील आपले चांगले चांगले प्रशिस्त असे आशा हॉस्पिटल शुसृत हॉस्पिटल सिटी हॉस्पिटल अशा ठिकाणी आरोग्य म्हणजे त्या आपल्या जनतेला काय मुली जनतेला काय देता येईल ह्या हा था चांगला त्यांचा था उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून कल कलमबुलतील गरीब गरजू व्यक्तीने त्या दिवशी जावं सकाळी दहा ते दोन अशा या प्रमधे जी कोणतीही सेवा असेल म्हणजे त्यांना जर त्यांनी चेकअपला गेले तर चेकअप फ्री आहे त्यांचं प्लस त्यांच्याकडे जर एखादा मोठा आजार निघाला तर त्याच्यावर सुद्धा आमदार प्रसिद्ध ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शाखाली सा आपण त्या जे शस्त्रक्रिया काही असेल काही मोठ्या काय आजार असतील तर त्याचाही नियोजन करण्याची प्रक्रिया ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि अमर पाटील आणि कलंबुली शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणार आहोत आशा हॉस्पिटल असणार आहे आणि सिटी हॉस्पिटल आपलं तसेच सुश्रुत हॉस्पिटल आपण सकाळी दहा ते दोनच्या वेळेमध्ये आपण सर्व जी ओपीडी ती आपल्या माध्यमातून आपण फ्री दिलेली आहे आणि त्याचा जनतेने जास्तीत जास्त फायदा घ्यावा किती लोक येण्याची शक्यता अंदाज असं सांगता येणार नाही आपल्याला ना पण नक्कीच आपण जर समजा तुमच्या माध्यमातून जर कलंबोली शहराच्या नागरिकांपर्यंत हा संदेश गेला तर बऱ्यापैकी लोक त्याचा लाभ घेतील ला असं मला वाटतं तर पाहायला गेलं का तर काही नागरिक असतील किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतात आपला वाढदिवस गाज्या वाज्यामध्ये साजरा करतात एखाद्या पार्टी हॉलमध्ये रिसॉर्ट मध्ये साजरा करतात पण अमोल पटेल यांच्या माध्यमातून नागरिकांना आरोग्य निरोगी कशा प्रकारे राहिले त्यांची संकल्पना आहे त्याकडे काही खूप छान प्रश्न तुम्ही विचारला खरं तर भारतीय जनता पार्टी पक्ष हा आपल्याला माहीत आहे कुठलाही कार्यकर्ता आमचा नेता हा स्वतःचे वाढदिवस कुठल्या फार्म हाऊसला साजरा नाही करत तो जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा कशी करता येईल या उद्देशाने काम करत असतात आणि खरंच आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की आमचे नगरसेवक असू द्या या सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या तो जनतेच्या सेवेसाठी त्याचा दिवस पूर्ण वाढदिवस साजरा करत असतो हो नक्कीच कसं बघा एक युवा भारतीय जनता पार्टी आमच्या जनता पार्टीमध्ये आपल्याला तुम्हाला माहित असेल तर प्रत्येक नेतृत्वाला ही संधी दिली जाते आणि एक युवा नेतृत्व या आता आमच्या पूर्ण उत्तर रायगड मध्ये आपण बघितलं असे सर्व अध्यक्ष आमचे सर्व युवा पिढीचे असे युवा अध्यक्ष आपण निवड केलेले की त्यांच्या मुलं युवा संघटन हा जोडला जावा आणि पक्ष जास्तीत जास्त मजबूत होण्यासाठी खरंच युवाची आज गरज आहे आणि त्या युवाच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते आणि नेते हे चांगल्या प्रकारे त्यांचं काम करतील आणि जी अपेक्षा आहे मला पाहिलं कळमधे पाण्या पावसभर पावसाळ्यामध्ये पाण्यामुळे आपल्या माध्यमातून सध्या तुम्हाला माहितच आहे की कलंगोलीमध्ये आता रोड कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत आणि नक्की दहा वर्षाचा पुढचा तो रोडचा आपण नियोजन केलेला आहे आणि जो पाणी आज कलंगोलीमध्ये सांड पावसाळी नवधी पाणी होते त्याचं नियोजन आता चांगल्या प्रकारे केलेलं आहे आपण सब स्टेशन दोन सब स्टेशनचे आता पंपिंग अवस्थे चालू केले आहेत आणि होल्डिंग पॉइंटचे दरवाजे आहेत त्याचंही काम केलेलं आहे आता येणाऱ्या आता कायक्रम शंभर कोटीचं महापालिकेने आता टेंडर काढलेलं आहे पुढच्या येणाऱ्या म्हणजे या वर्षी आपण नाही पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच कलमूळचा प्रॉब्लेम सॉल्व होऊन जाईल अमरावती सरकारच्या वाढदिवसानिमित्त दिवसभरात कोणते कोणते कार्यक्रम राबवण्यात येणार आहे वीस कार्यक्रम कशा कशा स्वरूपात असणार आहे कोणते कोणत्या ठिकाणी असणार आहे आणि नागरिकांनी कोणत्या ठिकाणी संपर्क कसा करावा फायदा घेण्यात आपण तारीख हो आपण दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस वेली सकाळी दहा ते दोन दोनशे आहे त्याच्यामध्ये आपण आरोग्य शिबिराचं ते नियोजन केलेलं आहे तसेच आपण संध्याकाळी गुणवंत विद्यार्थ्यांचा एक सोला आयोजित केलेला आहे तो आहे आपला नवीन सुधाकर स्कूल सेक्टर एक ई मध्ये जिथे दहावी बारावी मुलांचा आपण सत्कार करणार आहोत तसेच आपण पर्यावरणपूरक बस थांबा उद्घाटन त्याचंही नियोजन केलेलं आहे अशा बरेच असे कार्यक्रम मध्ये मध्ये आमच्या आता मध्ये जे जे बसतील तर ते आम्ही जसे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी काही छोटे छोटे कार्यक्रम ठेवलेले असतील तिथेही तिथे भेट देतील ते अभिजित चिंत चिंतन सोहळा आम्ही जिथे साजरा करणार आहोत मुलांच्या माध्यमातून हो हो गुणगौरव तिथेच करू आम्ही असं काही नाही महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता काम करत नसतो तुम्ही पाहता असा पाच जरी पाच वर्ष होऊन गेले आमचे कालावधी संपून आज आठवा वर्ष तीन वर्षे होऊन गेले पण तरी सुद्धा आम्ही प्रत्येक वर्ष हे कार्यक्रम ठेवत असतो वाढदिवस साजरा करण्यामागे असा एक हेतू नसतो परंतु जनतेची सेवा त्या माध्यमातून एक दिवस का होईना पण त्या माध्यमातून कशी करता येईल कारण की सातत्याने सेवेसाठी कधीही अहोरात्र उपलब्ध असतो परंतु तो दिवस एक असा असतो दे की वर्षभरामध्ये लोकांच्या सेवेसाठी आपल्याला कसं काय त्याच्यामध्ये वेळ देता येईल त्यामुळे आपण दरवर्षी मी वाढदिवस माझा आता ह्याच वर्षी असं काही नाही पण दरवर्षी जो आहे वाढदिवस काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रमातून साजरा करतो असतो मागच्या वेळी आता कोविडच्या अगोदर आपण जॉब फेअर हा आयोजित केला होता चार तीन चार वर्ष तो आपण आयोजित केला त्याच्या माध्यमातून देखील आमदार प्रशन्नदा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तो, तो आयोजित केला गेला आणि त्यावेळेला देखील जवळजवळ सातशे ते आठशे गरजूंना त्याच्यामध्ये नोकरीचा लाभ घेता आला असे अनेक उपयोगी जे काही कार्यक्रम आहेत मागच्या वेळी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्रीवाटप असेल आरोग्य जे आपले सफाई कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार असेल यावेळी काहीतरी म्हटलं एक वेगळा असं करावं त्यासाठी आपण कलमबोलीमध्ये आरोग्यमय आपली जनता कशी राहील आणि कुणाला काही जर्जूंना कधी का आवश्यकता असते चांगल्या हॉस्पिटलमध्ये परंतु त्यांना परिस्थितीमुळे ते करता येत नाही त्याच्यामुळे आपण त्या दिवसासाठी सर्व औषधं असतील त्यांचे सर्व ट्रीटमेंट्स असतील त्यांना लागलेल्या काही तपासण्या असतील अशा सिटी हॉस्पिटल जे आपले डॉक्टर अशोक सिंग यांच्या मार्फत त्या करण्यात येणार आहेत तसेच आशा हॉस्पिटलचे डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून तिथे सेवा दिली जाणार आहे तसेच सुश्रित हॉस्पिटलचे खाडे डॉक्टर यांच्या माध्यमातून तिथे देखील त्या दिवसाला तिथे मोफत सर्व सुविधा दा दिल्या जाणार आहेत तरी मी नागरिकांना एक आवाहन करेन की जास्तीत जास्त या दिवशी काही आजारपणाच्या आवश्यकता ज्या असणाऱ्या आहेत त्या सर्व कलम मुलीतील नागरिकांनी सर्वजणांनी जिथे येऊन त्या दिवसाचा त्यांनी लाभ घ्यावा जेणेकरून तुम्हाला कोणत्या समस्या ज्या असतील त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय प्रशांतदा ठाकूर यांच्या याच्यानुसार आव्हानानुसार त्या तुमच्या आम्ही पूर्ण करण्याचा योग्य तो प्रयत्न करू बरं वेळ जी आपण ठेवले ते अकरा ते दोनपर्यंत ठेवलेली मग त्याच्यानंतर जर नागरिकांना यायचं असेल तर त्यांना उपचार होणार ना नक्कीच त्या दिवशी जेवढे नागरिक त्या दिवशी येतील ते पूर्ण दिवसभरामध्ये जे दोन वाजेपर्यंत आपण करायचं जेव्हा गर्दी झाल्यावर लोक कशी त्याचे त्याच्या सोयीनुसार आहे ना त्याच्यामुळे आपण एक टाइम मर्यादा ठेवली आहे जेवढे पेशंट त्या दिवसभरात येतील त्यांना आपण नक्कीच त्याचं हे देऊ पण ते दोन वाजेपर्यंत त्यांचा रजिस्टर होईल त्यांना आपण दिवसभरामध्ये तिथं आपण सुविधा देणार आहोत त्या निमित्त संकल्पला बोलण्याऐवजी त्या दिवसाला एक असं एक वेगळं स्वरूप प्राप्त त्यासाठी आपण जनतेसाठी काय करता येईल ही।, ही एक सुरुवात मी शिबिराच्या माध्यमातून ह्यावेळी असा एक ठाम निश्चय घेतलाय की दरवर्षी वाढदिवस जो असतो काहीतरी जनतेच्या सेवेसाठी एक वेगळं काय करता येईल आरोग्य शिबिर तर सर्वच ठेवतात पण ते एका एक ठिकाणी ते न करता काही लोक येतात नाही त्याच्यामुळे हॉस्पिटलला त्यांना फॅसिलिटी ज्या काही देता येतील आपल्याला त्यामुळे एक वेगळा हा उपक्रम आपण आधी घेतला आहे वाढदिवसानिमित्त तसेच आता आमचे लोकनेते रामशेद ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आपण वा त्यांचा आता पंच्याहत्तरवा जो अमृत महोत्सव त्यांचा जो आपण साजरा करतोय त्यांच्या वाढदिवसाने विद्यार्थ्यांचा आम्ही विचार केला की विद्यार्थ्यांना आज तहसील कार्यालयामध्ये त्यांना जे उत्पन्नाचे दाखले असतील डोमासाईल असतील ह्या काढण्यासाठी खूप वेळा चक्रा माराव्या लागतात त्या मुला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेनुसार दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी देखील विद्यार्थ्यांना एका जागीच सर्व तहसील आणि महसूलच्या माध्यमातून तिथे यंत्रणा उभी करून येत्या दिवसामध्ये आपल्याला त्यांना जास्तीत जास्त कसा लाभ घेता येईल त्यांना त्रास कमीत कमी कसा त्यांचा होईल हा विचार करून आपण उत्पन्नाचे दाखले असतील असतील सर्व प्रकारे शालेय दाखले वाटप कार्यक्रम हा मागच्या आठवड्यामध्ये तिथे आपण पार पडला म्हणजे असं प्रत्येक घटकाला काही ना काहीतरी जे देणं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला ते एक डोक्यामध्ये रुजवलं जातं की जनतेला आपल्याला काय देणं आहे आपण ज्या वेळेला जनता आपल्यावरती विश्वास ठेवते पाच वर्ष आपल्याला संधी देते जनता काम करण्याची त्या वेळेला जनतेसाठी आपण तरी आपण त्यांचं देण्या लागतो हे भारतीय जनता पार्टीची शिकवण आहे आणि त्यांच्याच आम्ही पावलावरती पाऊल ठेवून आम्ही हे आज कार्य पुढे पुढे आम्ही नेणार आहोत शिबिराला कोण नेते उपस्थित राहणार आहेत आणि कोण कोणत्या आर्जाला केले जाणार सर्वच आजारांवरती उपचार असतील ज्या दिवशी तिथे जातील का नाक घसा ताप असेल किंवा विविध तपासण्या असतील पोटांचे आजार असतील मनक्यांचे आजार असतील हारांचे आजार असतील अशा विविध प्रकारचे ज्या ज्या पद्धतीचे तिथे पेशंट असतील त्याचं त्याचा तिथे नक्कीच उपचार करण्याचे तिथे सर्व डॉक्टर मिळून तिथे प्रयत्न करतील पण प्रत्येक जे हॉस्पिटल आहेत आपल्या नागरिकांना माहितीच आहे की तिथे कोणत्या प्रकारचे फॅसिलिटी आहेत आशा हॉस्पिटल असेल सिटी हॉस्पिटल असेल सुश्रुत हॉस्पिटल असेल तिथे काय काय फॅसिलिटी दिल्या जातात त्या नागरिकांना आपल्या कलमबोलीतील माहिती आहे त्या त्या पद्धतीने ते त्या हॉस्पिटलला जाऊन त्याचा नक्कीच लाभ घेतील नमस्कार सर्व पत्रकार मंदिर स्वागत आहे येत्या सोळा जूनला आमचे युवा नेतृत्व अमरभाई पाटील भारतीय जनता पार्टीचे मंडळा अध्यक्ष कलमबोली शहर नियुक्ती झाल्यानंतर नव्हे तर रविषयच्या काळामध्ये पण आम्ही सतत भारतीय जनता पार्टीचे जोरशोराने कार्यक्रम असं करत असतो परंतु जनतेला उपयोगी आपण काय पडतो जनतेसाठी आपण काय करू शकतो ही धारणा आमदार वसंत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून पर्याशाच्या माध्यमातून आम्हाला प्रेरित झालेली आहे त्या प्रेरणेने येत्या सोळा तारखेला अमरभाई पाटील आणि सर्व ग्रामीण मंडळीने त्यांच्या वाढदिवसानिमित्त तीन हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये औषधं पण फ्री आहे अमरभाईचं अमर कौतुक करावं म्हणजे मी दोन हजार नऊपासून त्याला जवळ ओळखतो ज्या वेळेला आमदार साहेब आमदारकीला उभे राहिले त्यावेळेला मी अपोजिट बाज्य होतो परंतु आमदार साहेबांची नेतृत्व बघता अहमद पाटील म्हणजे साहेबांचे उजव्या हात आहेत आणि उजव्या हाताप्रमाणे ते नेहमीच आज सातत्याने काम करत आहेत तुम्हाला माहिती असेल नवीन महानगरपालिका झाल्यानंतर पहिला मान स्थायी समितीचा मिळाला ते अहमद पाटील साहेबांनाच मिळाला का कारण प्रामाणिकपणे काम करत त्याला पक्ष शंभर टक्के संधी देत असते आणि नेहमीच ते काम शंभर टक्के करत असतात आता त्यांची नियुक्ती झाल्यापासून सर्व कलंगोलीतील यंग ब्रिगेड असेल आमच्यासारखे ओल्ड लोकं असतील ज्येष्ठ नागरिक असतील महिला पिढी असेल सगळ्यांना न्याय देण्याचं काम हा माणूस करत असतो खरोखरच त्याला त्यांच्या वाटचालीसाठी रविष्यात असेल मी असेल बाकी सर्व कार्यकर्ते असेल जेव्हा त्याने हात द्या तेव्हा त्यांच्या पाठीशी हो आम्ही उभ्या असतो त्यांना वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा तर येतीलच परंतु लोकांना ज्या उपयोगी वस्तू पडतील त्या त्या वस्तू देण्याचं काम ते आणि आमदार साहेब आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करू येत्या सोळा तारखेला गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ठेवलेला आहे शाळेत त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही पण या आम्ही पण येऊ हो। सगळ्यांना आवाहन करतो मोठ्या संख्येने आपण या